मित्रांनो, तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अं, गारोड फाटी म्हणजे जे हिंदकेसरी मैदान झालं त्या मैदानावरच अं, आजच एक मैदान पडले आणि त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण आलोय. तर अं, मैदान कशा निमित्त घेतले काय?
माननीय श्री काका सरपंच काकासाहेब घुले यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान या ठिकाणी नवीन घेण्यात येत आहे.
हम्म. हम्म.
हा.
बर, किती आहे मैदानाचा पल्ला किती आहे?
पल्ला नऊशे फूट आहे मैदानाचं.
नऊशे फूट आणि आतलं अंतर?
हा. आतलं अंतर चौ साडे चौदा ते पंधरा फूट फाटीचं अंतर आहे.
बर, आता अं, नवीन मैदानात काय म्हणजे वेगळं काय केले?
मैदान व जी पहिली फाटी होती गारवड फाटी, ती वरून जी आपला पल्ला जे होता म्हणजे वर ते अंतर जे कमी होतं ते अंतर आम्ही आता खाली वाढवलेलं आहे आणि वरून कट केलेलं आहे.
बर.
आता मोर सहाशे फूट पल्ला हा असा गाड्यासनी राहतोय गाड्या थांबायसाठी मोर. आणि जी मोरची जी सगळी जी दगड होती ते आम्ही सगळे दगड उचललेत, आता चालूला काही नाही.
हम्म. मग ज्यांच्या वाढदिवसा निमित्त मैदान आहे, अं, काय हो सांगचाल म्हणजे शेतकऱ्यांना ह्या खेळाविषयी काय सांगचाल?
आपल्या कसं आहे, भारतीय संस्कृतीमध्ये साध्या गायीला प्राधान्य आहे आणि ह्या रेसीमधून बऱ्यापैकी खोंड किंवा गाय सांभाळा शेतकऱ्यांचा कल वाढलेला आहे आता. आणि ह्याच्यापासून अजून वाढ वाढण्यासाठी ह्या रेसी आदत बैलाची रेस घेतलेली आहे की नवीन खोंड येऊन नवीन चेहरा स- समोर येऊन अजून लोकांनी त्याबद्दल अं, उत्सुकता वाढली पाहिजे आणि अजून अं, मोठ्या प्रमाणामध्ये अं, खोंड सांभाळली पाहिजेत.
अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार हे अ, मैदान पार पाडण्यात येईल.
बर. अं, अखिल भारतीयच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे, बरोबर? पुढचं जे सगळं पुढचं पुढचं दगड पूर्ण
हा, पुढचे जे काय दगड पडलेले होते ते सगळं आम्ही काढून टाकले, सगळे स्वच्छ जागा केली आहे. आणि पुढे जवळपास पाचशे सहाशे पल्ला आहे बैल उभा राहायला, त्यामुळे काय अडचण येणार नाही.
नोंद कधी पासून सुरू होती काय?
सत्तावीस ऑगस्ट पासून दोन सप्टेंबर पर्यंत नोंद चालू आहे, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. आणि त्याच अं, दिवशी रात्री आठ वाजता ऑनलाईन गट काढणार आहे आम्ही.
लाईव्ह कोणाला आहे काय?
S T C live.
आणि गट कुणाकडे कुणाकडे करणार?
S T C live त्यांच्या मार्फत आम्ही लाईव्ह गट काढणार आहे.
अं, समालोचक मंडळी कोण आहे?
समालोचक अं, मोरे सरकार, अं, विकास जगदाळे सर आणि संपत वाघमोडे, तिघ तिघ जण आहेत.
हम्म. बर. काय हो, तुम्ही जुनं या म्हणजे खेळ खेळाडू या म्हणजे इथलं की अं, आदतला चांगलं प्राधान्य भेटावं हा मैदान घेतलेलं आहे आणि अं, मैदानात बदल काय झालाय या?
मैदानात बदल मग असा म्हणजे की जे नवीन नवीन चेहरे येतात ते नवीन चेहरा आदतमध्येच गावतात फक्त, ओपन मध्ये गावत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज- जे समजा ज- मोहरलं जे आदत बैलाला जे अंतर होतं जास्त ते कमी केले आपण, त्या आदतला फक्त नऊशेच फूट ठेवलंय.
बर.
आणि वरून जे अंतर मोहर कमी होतं बैल आटपण्यासाठी ते आपण सहाशे ते सातशे फूट ठेवलेलं आहे अंतर.
हम्म.
जे मैदान जे व- वर होतं ते खाली आपण जास्त खालून वाढवलेलं आहे.
आणि परमिशन हे तुम्हाला तीस तारखेला ऑनलाईन मोबाईलवर सोडले जाईल.
बर, बक्षीस कशी आहे ती काय किती आहे ती काय?
बक्षीस टोटल आपली सात बक्षीस आहे ती. तर त्यापैकी पहिलं बक्षीस एक लाख रुपये आहे, दुसरं ऐंशी हजार आहे, तिसरं साठ हजार आहे, चौथं चाळीस हजार आहे आणि पाचवं जे आहे पाचवं बक्षीस आपलं वीस हजार आहे, सहावं पंधरा हजार आहे, सातवं अकरा हजार आहे.
हम्म. साठ. हम्म. हम्म.
आणि आता त्याच- त्याचबरोबर आम्ही गटपासला प्रत्येकी चषक देणार आहे प्रत्येक गाडीला. हा, गटपासला चषक आहे.
बरं, आता क- अं, प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी आपली एक हजार रुपये.
प्रवेश फी एक हजार रुपये.
प्रवेश फी एक हजार रुपये.
हम्म.
हा, आणि झेंडा पण बापू धनाडे बापू आहेत कोरेगावचे, त्यामुळे त्यात काय अडचण नाही कुठल्या गोष्टीची.
बरं, आता अं, संघ दोन गाड्या अं, सेमीला जर लागल्या तर कधी कधी अं, त्या त्याविषयी काय सांगता?
हा. नाही, गटपासला कसं आपण अं, जर गाडीत गा- दोन गाडी सामान उतरल्या तर आपण तो पुढे दोघाला चालतो, पण सेमी तसं नाही, त्यांचा संगमत झालं ठीक, नाहीतर दोघांची बैल पळायला चान्स नाही त्यांना. हा.
भारतीयाचा नियम आहे, जे आपला अखिल भारतीयाचा नियम आहे पहिल्यापासून, जो सामना झाला हे झालं तर ते- तेच नियम इथं राबवण्यात येणार.
तर बॅरिगेट वगैरे काय सांगता?
बॅरिगेट दोन्ही साईडला पाचशे पाचशे फुटाची व्यवस्था केलेली आहे.
बर, आणि आजूबाजूला विहीर, वा- वाडा, नाला काय?
मैदानाच्या चारी साईडला कुठेही विहीर नाही, पोल नाही, डाम नाही, तलाव नाही, काही सुद्धा नाही.
बर.
सगळं ओपन आहे ते, त्यामुळे काहीच अडचण नाही बैलगाडीच्या.
आणि अं, मैदानात सु- सुविधा काय आहे त्या?
मैदानाची सुविधा म्हणजे पाण्याचा टँकर बैलगाड्यासाठी आहे, अजून ॲम्ब्युलन्सची सुविधा केलेली आहे, पशुवैद्यकीय डॉक्टरांची सुविधा आहे.
हम्म. आत- बर, आता मैदानात पब्लिकांना आवर घालण्यासाठी काय आहे?
पब्लिकला आवर घालण्यासाठी काय आपण जे बॅरिगेट आपलं पाचशे फूट आहेच दोन्ही साईडला, जे मोर्चा जे आहे ते मोर्चा आपण कच्च्यापासून शंभर फूट जे कात्या पूर्ण दोन्ही साईडला आपल्याला लावणार नाही, दोन्ही साईडला कच्च्याच्या मोर्चा साईडला जे आहे पब्लिकला ते लावणार आहे आपण.
हम्म. हम्म. तरी मित्रांनो, पब्लिकांना माझी पण विनंती आहे की समोर जे उभं राहते तुम्हाला साईडला उभं राहून पण दिसतं, पण माणसं मुद्दाम समोरनं बघते ती. आणि परत म्हणजे कसं असतं, आयोजक काय करतात, अँब्युलन्स जरी असली
आयोज आयोजक फक्त अँब्युलन्स हॉस्पिटल पर्यंत नेण्याचं काम आपल्याकडे आहे.
हम्म.
जे काय जरी पुढं बघण्यापेक्षा साईडला थांबल्यावर तुम्हाला दिसतेच, पण जे मोहर जरी काय घातपात झाला तर ते कमिटी जबाबदार राहणार नाही त्याला.
आणि सगळ्यात महत्वाचे प्रश्न आ, एक ऑनलाईनचा ह्याच्यावरून सांगतो तुम्हाला की काय काय लोक फोन पे जे आहे का नाही ते चुकीचं फोन पे म्हणजे एक डुप्लिकेट फोन पे आहे, स्कॅम करते, त्यांच्यासाठी काय सल्ला देताल?
हा,
अं, ते गावला त्याचं नाव कसं काय?
नाही ते स्कॅम कोणी करू नये आमची बी अशी त्यांना विनंती आहे. जरी स्कॅम बिम वगैरे केलं तर हायाशी डबल आपली बाईट घेऊन त्याचं नाव, गाव, पत्ता पूर्ण जाहीर केलं जाईल. हायाशी अखिल भारतीय संघटने का कारवाई संघटना होईल.
संघटने नियमानुसार जी काही कारवाई ती कारवाई त्यावर केली जाईल.
असं कोणी करू नये पहिली गोष्ट.
सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, अनेक लोक आहेत ती की फोन पे वर स्क्रीनशॉट टाका म्हणजे स्क्रीनशॉट टाकतात, हायस्ट स्क्रीनशॉट, पण पैसे तर आलेले नसतात मा- आणि आयोजक गडबडीत असतात आणि कुठेतरी त्यांना.
वाद विनाकारण वाद होण्याची लक्षण असते, त्यामुळे तसं कोणी करू नये, जेणेकरून आमच्या मैदानाला अडथळा करू नये त्यांनी, असं कोणी कोणी करू नये.
बरं आता अं,
आणि जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करावी, म्हणजे कसं त्या दिवशी आम्ही गट काढणार आहे, दुसऱ्या दिवशी कोणी आग्रह करू नये की बाबा आमची राहिली ऑनलाईन आलं नाही, असं कोणी करू नये. वेळेत लवकरात लवकर करून घ्या ऑनलाईन सगळ्यांनी नोंद.
मैदान किती वाजता चालू करणार आहे सकाळ?
मैदान सकाळी आठला चालू होणार आहे, आठला सकाळी शार्प चालू करणार मैदान आम्ही.
आठला मैदान चालू करणार.
कसं आहे पा- पावसाचं वातावरण आहे.
पाच वाजता फायनल होणार, पावसाचं वातावरण आहे. आठला मैदान चालू करून पाचच्या आधीच जेवढा होता होईल एवढा आम्ही संपवण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरं आता हे पावसाचं वातावरण तुम्ही म्हणला, हे फाटी पावसात जर समजा पाऊस आला तर अं, मला वाटतं हे मैदानावर हिंदकेसरी मैदानावर पण एकदा पाऊस आला पण चा- झाला मैदान.
हा, मागच्या वेळेस का नाही सतरा सतरा तारखेला सतरा ऑगस्टला मैदान झालं, सतरा जुलैला ऑगस्ट झालं, त्या दिवशी काय झालं, निमगट झाले, पाऊस आलता, अर्धा तास पाऊस चालू होता. पण ही फाटी अशी तुम्ही बघू शकताय, फाटी बघा तुम्ही टोटल अशी पूर्ण म्हणजे असे टणक फाटे आहे, मोरमाई फाटे, ह्याला प- पडत्या पावसाचं मैदान शंभर टक्के आपलं होणार, त्याची काय अडचण येणार नाही त्यात, असं आहे.
हम्म. मित्रांनो, गुलाल खूप महत्वाचा असतो आणि ती क्वार्टर फायनलचा असो किंवा मेगा फायनलचा असू द्या, गुलाल ही खूप महत्वाचा असतो. आणि यांच्या अं, मला वाटतं बॅनरमध्ये क्वार्टर फायनलचा विषय नव्हता, पण आता अं, चर्चा झाली आणि क्वार्टर फायनलचा त्यांनी हे केलं. तर अं, ह्यांच्या हस्ते अं? सागर पवार, तुम्ही सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अजून चौदा मालकांना गुलाल भेटते तुमच्यामुळे.
आत्ता आम्ही इथं आल्यानंतर चर्चा झाली की क्वार्टर फायनलला जी काय गाड्या असतील त्यांना अकराशे अकरा रुपये आणि एक किलो गुलाल दिला जाईल, जेणेकरून कुणाची नाराजी राहू नये आणि सगळ्यांना जता जता मान मिळावा.
तर अं, बैल मालकांना आव्हान काय कराल तुम्ही?
बैल मालकांना आव्हान करतो की जेवढ्या लवकर तुम्हाला नोंद करता येईल तेवढी करून घ्या. कारण बैल मालकाचा एक प्रॉब्लेम होतो की ज्यावेळेस लॉट काढायला चालू करते त्यावेळेस पैसे पाठवणे, परत म्हणणार आमचं जात नव्हतं, तर त्यांनी एक काळजी घ्यावी की पैसे जातात, फक्त तुम्ही उशीर करून उशीर कर नका. जेवढ्या लवकर लवकर नोंद करून घेता येईल तेवढे लवकर करा, म्हणजे जेणेकरून आम्हाला लॉट संध्याकाळचा लवकर सहा सात पर्यंत कराय यावं.
तर बैल मालक म्हणून काय सांगचाल तुम्ही, फाटीत काय बदल झाला काय?
नाही, अं, पहिलं थोडं थोडं अडचण होती, ती आता दुरुस्त करून घेतली ते. एवढंच की दगड पुढची दगडं बिगडं विचून घेतली ते, एवढाच प्रॉब्लेम होता पुढच्या दगडांचाही, पण आता वेचली ती आता.
चला, धन्यवाद.